खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पाहणी दौऱ्यात आमदार राजेश मोरे खड्ड्यात पडून जखमी झाले, त्यामुळेच ते या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आमदार राजेश मोरे यांच्या कार्याची स्तुती केली. कल्याण पश्चिम येथे रिक्षा चालकांकडून संत सेवालाल महाराजांची जयंती पारंपरिक नृत्य आणि उत्साहात साजरी करण्यात आली. तर बेरोजगार तरुणांना मार्गदर्शन करून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. मध्य प्रदेशच्या सीमेलगत उमरटी गावाजवळ पोलिसांचे अपहरण, पोलिसांना मारहाण, अपहरण झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची सुटका, जिल्हा पोलीस अधिकारी माहेश्वरी रेड्डी यांची माहिती. राहनाळ ग्रामपंचायत हद्दीत गोदामास भीषण आग लागली. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या दोन गाड्या दाखल झाल्या असून त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. डीपीसीडीच्या अंतर्गत पोलिसांना एकोणचाळीस फोर व्हीलर आणि मोठ्या प्रमाणात टू व्हीलर्स देण्यात आल्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. सोनिया गांधी यांची गुलामगिरी पत्करली, यामुळे शिवसैनिक त्यांच्यासोबत राहत नाहीत, नरेश म्हस्के यांचा टोला. मोहपाडा येथे आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट सामन्याच्या प्रसंगी मंत्री आदिती तटकरे यांनी भेट दिली. मंत्री आदिती तटकरे यांनी उपस्थित राहून खेळाडूंना शुभेच्छा देखील दिल्या. वीस तारखेला पालघरमध्ये आणि ठाण्यामध्ये चोवीस तारखेला जनता दरबार असणार. जनता दरबारमुळे लोकांना त्यांच्या दुःखाची मांडणी करता येईल, मंत्री गणेश नाईक यांची माहिती. मार्चच्या पहिल्या आठवड्यात मंडळ अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष निवडले जातील, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर बलकर आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून तीन जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती. दुचाकीस्वारांना धडक दिल्यानंतर दुभाजक ओलांडून बलकर विरुद्ध दिशेला असलेल्या गॅरेजवर आदळलं. गंभीर जखमी असलेल्या दोघांना सोलापूरच्या शासकीय रुग्णालयाकडे रवाना करण्यात आले. बीडच्या मोर्चाच्या पहिल्या दिवसापासून मी कधीही सुरेश धस यांच्या बरोबर मोर्चाला गेले नाही, याचं कारण स्पष्ट होतं. मी धनंजय देशमुख यांना बोलून दाखवलं होतं की हा माणूस न्यायासाठी लढतोय, हे माझ्या बुद्धीला पटत नाही, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची प्रतिक्रिया. पाचोरा शहरातील अतिक्रमण काढण्यास नगरपालिकेच्या माध्यमातून सुरुवात. ज्येष्ठ पत्रकार अनिल महाजन यांनी वरिष्ठ स्तरावर पाचोरा शहरातील अतिक्रमण संदर्भात केलेल्या तक्रारीची दखल घेऊन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना पाचोरा नगरपालिकेला अतिक्रमण काढण्यासंदर्भात सूचना दिल्या. मसाजोग ग्रामस्थ एक महत्त्वाची बैठक घेणार असल्याची माहिती धनंजय देशमुख यांनी दिली आहे. कृष्णा आंधळे याची संपत्ती जप्त करणे ही प्रक्रियेचा भाग आहे, मात्र कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करून त्याला फाशी देण्यात यावी असंही त्यांनी सांगितलंय.
चार वेळा महाराष्ट्र केसरी हा महाराष्ट्र केसरीचा अपमान असून हा अपमान बंद करून महाराष्ट्रात एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा घ्यावी, अन्यथा सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करणार असल्याचा इशारा डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी दिलाय. दिल्लीतील घटना दुर्दैवी आहे, अशा घटना होऊ नये यासाठी प्रशासन काळजी घेईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आजपासून शिवोत्सवाला सुरुवात झाली आहे. दुर्मिळ शस्त्रांचं संभाजीनगरमध्ये प्रदर्शन घेण्यात आलं. नाशिक महापालिकेच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी अंदाजपत्रक सादर करण्यात आलंय. तीन हजार त्रेपन्न कोटी रुपयांचं अंदाजपत्रक मंजूर झालं असून मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी स्थायी समितीला ते सादर केलं. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री यांनी एक रुपया भिकारी घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये विमा देतो या वक्तव्याविरोधात काँग्रेस कमिटीच्या वतीनं काँग्रेस कार्यालयासमोर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध करण्यात आला. दीड महिन्यापूर्वी साठ रुपये किलोला मिळणारे टोमॅटो आले पाच ते दहा रुपये किलोवर. टोमॅटोची तोडणी आणि वाहतूक करणं यातून लागवडीचा खर्चही वसूल होत नसल्यानं टोमॅटोनं शेतकऱ्यांच्या मनात लाल चिखल केला. प्रकल्प मी मंजूर करून आणला आणि हे बागड बिल्ले म्हणतात की मी आणला, नाव न घेता अर्जुन खोतकर यांची रावसाहेब दानवे यांच्यावर टीका. कल्याण डोंबिवलीतील अवैध ठरलेल्या पासष्ट इमारतीमधील रहिवाशांना ठाकरे गटाचा पाठिंबा. या इमारतीमधील रहिवाशांचा मेळावा आणि पत्रकार परिषद घेत घरांवर कारवाई होऊ देणार नाही. आदित्य ठाकरेंसह उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार. आज महाराष्ट्र राज्य सरकारचे अल्पसंख्याक अध्यक्ष ललित गांधी हे नांदेड दौऱ्यावरती असून त्यांनी नांदेड जिल्ह्यातील उद्योजकाची शासकीय विश्रामगृह येथे बैठक घेतली. या बैठकीला नांदेड जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील व्यापारी वर्ग व उद्योजक उपस्थित होते. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील मोरथ येथे गुप्तधनाचा शोध घेणाऱ्या दहा जणांना अटक. जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून दहा जणांना अटक करण्यात आली. जालन्यात शॉर्ट सर्किटमुळे ऊसाला आग लागली. यात चाळीस एकर ऊस जळून खाक, शेतकऱ्यांचं लाखोंचे नुकसान. हनुमंतखेडा येथील घटना. लातूर बार्शी महामार्गावर भीषण अपघात. अपघातात महामार्गानं भरधाव वेगानं जाणारी स्कॉर्पिओ कार थेट हॉटेलमध्ये घुसली. पाच ते सहा जण गंभीर जखमी झाले असून यात एकाचा मृत्यू झालाय. धाराशिव जिल्ह्यातील प्रकल्पात फेब्रुवारीतच पाणीसाठा पन्नास टक्क्यांवर, टंचाईची शक्यता.
नगर पुणे महामार्गावर टँकर उलटला, डिझेल भरण्यासाठी नागरिकांची झुंबड. नागपूरमध्ये दारुगोळा बनवणाऱ्या कंपनीमध्ये स्फोट. स्फोटात दोघांचा मृत्यू झाला असून या स्फोटामुळे आजूबाजूचा परिसर हादरला. ब्रँडेड कंपनीचे स्टिकर लावून खुल्या तेलाची विक्री. नागपुरातील धक्कादायक प्रकार, नागरिकांच्या आरोग्याशी खेळ. जुगाराच्या नादात झाला कर्जबाजारी, पत्करला चोरीचा मार्ग. अठरा रिक्षा चोरणारा आता पोलिसांच्या अटकेत.